यवतमाळ पोलीस दलात कार्यरत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आर्णी तालुक्यातील शिरपूर येथील मूळ रहिवासी साहेबराव राठोड यांना गुणवत्तापूर्ण सेवेसाठी पोलीस पदकाने महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या हस्ते एकवीस मार्च रोजी संध्याकाळी चार वाजता राजभवन मुंबई येथे पोलीस अलंकरण समारोहात प्रदान करून सन्मानित करण्यात आले. दोन हजार वीस मध्ये जाहीर झालेलं राष्ट्रपती पदक कोरोनामुळे एकवीस मार्च दोन हजार बावीस ला प्रदान करण्यात आला आहे. पोलीस दलातील उल्लेखनीय व गुणवत्तापूर्ण सेवेसाठी राज्यातील सत्त्याण्णव पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांना राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या हस्ते दोन हजार वीस या वर्षात जाहीर झालेले राष्ट्रपती पोलीस पदके तसेच गुणवत्तापूर्ण सेवा पदके राजभवन येथे सोमवारी एकवीस मार्च रोजी समारंभपूर्वक प्रदान करण्यात आले. दहा पोलीस अधिकारी व जवानांना उल्लेखनीय सेवेबद्दल पोलीस शौर्य पदके प्रदान करण्यात आली, तर आठ पोलीस अधिकारी व जवानांना उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पोलीस पदके प्रदान करण्यात आली. एकोणऐंशी पोलीस अधिकारी व जवानांना गुणवत्तापूर्ण सेवेसाठी पोलीस पदके प्रदान करण्यात आली. पोलीस अलंकरण समारोहाला उपमुख्यमंत्री अजित पवार, गृहमंत्री दिलीप वळसे पाटील, गृह राज्यमंत्री शंभूराज देसाई, अतिरिक्त मुख्य सचिव आनंद लिमये, पोलीस महासंचालक रजनीश सेठ, मुंबईचे पोलीस आयुक्त संजय पांडे तसेच पोलीस अधिकारी, सेवानिवृत्त अधिकारी व गौरविण्यात येणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.